ध्येय दूर आहे म्हणून रस्ता कधीच सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सूरज कांबळे सर आपल्या सर्वांचे फिनिक्स G-Champ Abacus या युट्यूब चॅनल मध्ये सर स्वागत करतो. तर आजचा जो आपला भाग आहे, जो जे की आपण पाहत होतो एक पासून संपूर्ण हजार पर्यंतचे पाढे कसे तयार करायचे, त्यामध्ये आपले एकूण दोन भाग पूर्ण झालेले आहेत. पहिला भाग होता एक ते दहा पर्यंतचे पाढे कसे तयार करायचे. दुसरा भाग आहे अकरा पासून नव्याण्णव म्हणजे शंभर पर्यंतचे पाढे कसे तयार करायचे. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत तिसरा भाग, जो आहे एकशे एक पासून ते एक हजार पर्यंतचे पाढे कसे तयार करायचे हे आपण आता पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी एक पासून शंभर पर्यंतचे पाढे कसे तयार करायचे हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, तर त्या तर तिथे जाऊन आपण त्या लिंक वरती क्लिक करून दोन्ही भागांचे व्हिडिओ आपण पाहू शकता. तर आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या तिसऱ्या भागाला. तर याचा उपयोग आपल्याला स्कॉलरशिप, नवोदय आणि जे आपलं रेग्युलर गणित आहे त्या सर्व शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. त्या सर्वांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा. तर यासाठी आपण उदाहरण घेऊ. आपल्याला पाढा दोनशे बत्तीस चा पाढा तयार करायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तीन अंकी कोणत्याही संख्येचा पाढा तयार करण्यासाठी अगोदर डावीकडच्या ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्यांचा आपल्याला पाढा तयार करायचा आहे. तर हा पाढा तयार कसा करायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. भाग एक व भाग दोन हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहायचे. त्यानंतर मग तुम्हाला तीन अंकी संख्यांचा पाढा तयार करण्यासाठी सोपं होईल. तर मी आता हा अगोदर तेवीसचा पाढा तयार करून घेतो. आता आपल्याला काय करायचं आहे, उजव्या बाजूची जी राहिलेली संख्या आहे जे की दोन आहे, तर तो तर आपल्या उजव्या बाजूला दोनचा पाढा तयार करून घ्यायचा आहे.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचम दहा, बे सत्ती बारा, बे सत्ती चौदा, बे अठ्ठी सोळा, बे नवे अठरा आणि.
आता ज्या वेळेस आपण उजव्या बाजूच्या संख्येचा पाढा तयार करतो त्यावेळेस जेव्हा जेव्हा दोन अंकी संख्या येतात पाढ्यामध्ये त्यावेळेस त्या दोन्हीमध्ये आपल्याला अंतर ठेवायचं. आता अंतर का ठेवायचंय, त्यामध्ये आपल्याला एक रेष ओढायची.
आता रेष का ओढायची ते मी तुम्हाला भाग एक आणि भाग दोन मध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपला पाढा तयार झालेला आहे. आता वरच्या जिथून दोन नंबर दोन अंकी संख्या चालू होतात त्या तेवढ्यापर्यंत काय करायचं, संख्या जसं तसं एका पुढे एक लिहून घ्यायचं. जसं की आता इथे तेवीस आहे आणि इकडे दोन आहे, म्हणजे दोनशे बत्तीस, हे दोनशे बत्तीस. त्यानंतर काय आहे, चार सहा चार म्हणजे चारशे चौसष्ट, इथं जसं तसं लिहून घ्यायचं चारशे चौसष्ट. त्याच्यानंतर सहा नऊ सहा म्हणजे सहाशे शहाण्णव, सहाशे शहाण्णव. त्यानंतर नऊ दोन आठ म्हणजे नऊशे अठ्ठावीस, हे पण जशाच तसं लिहून घ्यायचं. आता इथून पुढे कृती आपल्याला वाढवायची. त्याच्यामध्ये बघा आता इकडच्या संख्या जशी तशाच राहणार डाव्या बाजूच्या, उजव्या बाजूमध्ये काय केलेलं आहे आपण, दोन संख्या जेव्हा जेव्हा आलेले तिथून आपण रेष ओढलेले आहे, त्या दोन्हीमध्ये काय करायचं, बेरीजचं चिन्ह द्यायचं, बेरीज. आता बघा, आता ही जी मी रेष ओढलेली आहे त्या रेषेच्या डावीकडून बघायचं. डावीकडची संख्या एकशे पंधरा अधिक एक म्हणजेच एकशे सोळा, जशाच तसं लिहायचं, ही एकशे सोळा. त्यानंतर उजव्या बाजूची संख्या किती राहिली, झिरो, आणि हे झिरो जसं तसं आपल्याला इथं लिहायचं, म्हणजेच एक हजार एकशे साठ. त्यानंतर एकशे अडतीस अधिक एक एकशे एकोणचाळीस आली दोघांची बेरीज, तर इथं लिहून घ्यायचं एकशे एकोणचाळीस. त्यानंतर रेषेच्या उजव्या बाजूला कोणता नंबर आहे, दोन आहे, म्हणून हे दोन जशाच तसं लिहायचं तेराशे ब्याण्णव. त्याच्यानंतर बघा एकशे एकसष्ट अधिक एक म्हणजेच एकशे बासष्ट जशाच तसं लिहायचं, आणि उजव्या बाजूची संख्या कोणती आहे, चार, हे चार जशाच तसं आपल्याला समोर लिहून घ्यायचं सोळाशे चोवीस. तसंच राहिलेले सर्व करून घ्यायचं, एकशे चौऱ्याऐंशी अधिक एक एकशे पंच्याऐंशी आणि इकडचे सहा जशाच तसे, दोनशे सात अधिक एक दोनशे आठ, हे दोनशे आठ आणि उजव्या बाजूचा राहिले राहिलेला नंबर आठ जशाच तसं. तर दोनशे तीस आणि दोन दोनशे बत्तीस, हे दोनशे बत्तीस आणि उजव्या बाजूचा राहिलेला झिरो जशाच तसं झिरो. आता आपला पाढा इथं तयार झालेला आहे. कितीचा पाढा सांगितला होता मी, दोनशे बत्तीसचा. त्यामध्ये अगोदर काय केलेलं आहे, तेवीसचा पाढा. तेवीसचा पाढा कसा तयार करायचा ते मी अगोदरच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं, ते आपण बघून घेऊ शकता. हा आपण तेवीसचा पाढा तयार केला. त्याच्यानंतर उजव्या बाजूला राहिलेली एक संख्या, मग कोणती आहे ती दोन आहे, म्हणून इकडे दोन चा पाढा आपण तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे, ह्या सर्व ज्या संख्या आहेत जशाच तसं एका समोर एक त्यांना जवळजवळ लिहून घेतलेलं आहे. म्हणजे किती संख्या झाली ती दोनशे बत्तीस. त्याच्यानंतर चार सहा चार चारशे चौसष्ट, अशा पद्धतीने आपल्याला दोनशे बत्तीस चा पाढा तयार झालेला आहे.
आहे.
आता याच्यानंतर आणखीन एक संख्येचा आपण पाढा तयार करून पाहू सरावासाठी.
समजा आपल्याला आठशे बेचाळीसचा पाढा तयार करायचा. कितीचा पाढा तयार करायचा आहे? आठशे बेचाळीसचा. याच्यामध्ये काय काय करायचं आता कृती अगोदर सारखी, अगोदर डाव्या बाजूच्या दोन संख्या घ्यायच्या, दोन संख्यांचा पाढा तयार करायचा, त्याच्यानंतर उजव्या बाजूला दोनचा पाढा परत तयार करायचा. चला आपण करूयात आता. आता अगोदर आपण चौऱ्याऐंशीचा पाढा तयार करू. चौऱ्याऐंशीचा करण्यासाठी काय करायचं, इकडे आठचा पाढा लिहून घ्यायचा आणि इकडे चारचा पाढा लिहून घ्यायचा,
आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळ, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर आणि आठ दहा ऐंशी.
जे की आपण भाग दोन मध्ये घेतलेला होता तोच हा भाग. त्यानंतर उजव्या बाजूची संख्या किती आहे चौऱ्याऐंशी मध्ये चार, मग इकडे करायचं चार.
चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सत्ते चोवीस, चार सत्ते अठ्ठावीस, चार आठ चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस आणि चार दहा चाळीस.
आता उजव्या बाजूचे जे नंबर आलेले आहेत दोन अंकी, त्या दोन्ही नंबर मध्ये काय करायचं आपल्याला एक रेष ओढून आणि डाव्या बाजूचे नंबर आणि परत त्याच्या डाव्या बाजूचे नंबर म्हणजे आठचा पाढा आणि चारच्या पाड्यामधले डाव्या बाजूची एक संख्या या दोघांची बेरीज करायची. फक्त बेरीज करताना एक लक्षात ठेवायचं, जिथून दोन नंबर चालू झाले म्हणजे जसं की आता बारा आहे, इकडे एक इकडे दोन, त्याच संख्यांची फक्त आपल्याला बेरीज करायची एवढं लक्षात ठेवा. आता त्याच्यामध्ये बघा इकडे आठ आहे इकडे चार आहे, या दोघांची बेरीज करायची नाही, ते आपल्याला जवळजवळ नंतर लिहून घ्यायचे. आता बघा आपला चौऱ्याऐंशीचा पाढा तयार झाला. बघा आता हे आठ आणि हे चार हे काय करायचे, दोन्ही एकत्र लिहून घ्यायचे. हे आठ आणि हे चार म्हणजेच चौऱ्याऐंशी. आता इकडे सोळा आहे इकडे आठ आहे, एकशे अडुसष्ट संख्या तयार होते, म्हणजे इथं लिहायचे एकशे अडुसष्ट. आता इथून आपले डबल नंबर चालू झाले. याच्यामध्ये काय करायचं, आपण जी रेष ओढली त्या रेषेच्या डाव्या बाजूच्या संख्यांची बेरीज करायची, म्हणजेच आठच्या पाड्यातला चोवीस आणि चारच्या पाड्यात बारा येतो, बाराच्या डावीकडची संख्या म्हणजे एक, म्हणजे चोवीस अधिक एक किती झाले पंचवीस. मग हे पंचवीस जसेच तसं लिहून घ्यायचं आणि त्याच्या समोर किती संख्या आहे दोन आहे, हे दोन जसेच तसं लिहून घ्यायचं म्हणजे दोनशे बावन्न. त्याच्यानंतर बघा बत्तीस अधिक एक तेहतीस, हे तेहतीस जसेच तसं लिहून घ्यायचं. तेहतीसच्या पुढची संख्या किती आहे सहा, हे सहा जसेच तसं. चाळीस अधिक दोन बेचाळीस, झिरो जसेच तसं. अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास, त्याच्या समोरचे चार जसेच तसे. येते ना लक्षात? ओके. छप्पन अधिक दोन अठ्ठावन्न, दोघांची बेरीज अठ्ठावन्न आणि इकडचा आठ जशाच तसं म्हणजेच पाचशे अठ्ठ्याऐंशी. त्याच्यानंतर बघा चौसष्ट अधिक तीन सदुसष्ट, आणि पुढे असलेले दोन जसे असतात. बहात्तर आणि तीन पंच्याहत्तर, हे पंच्याहत्तर जसे दोघांची बेरीज आणि समोरचे सहा जसे असतात, म्हणजेच पाचशे सॉरी सातशे छप्पन. त्यानंतर बघा ऐंशी अधिक चार चौऱ्याऐंशी आणि उजव्या बाजूला किती नंबर आहे? झिरो, हे झिरो जसे असतात. आता आपला चौऱ्याऐंशीचा पाढा तयार झाला. आता राहिला कोणता? आपल्याला करायचा आठशे बेचाळीसचा. मग आठशे बेचाळीसचा पाढा तयार करून घेण्यासाठी अगोदर आपल्याला डाव्या बाजूच्या दोन संख्यांचा पाढा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उजव्या बाजूची एक संख्या राहते, किती राहते? दोन राहते. आता दोनचा पाढा इथं परत चौऱ्याऐंशीच्या पाढ्याच्या पुढे आपल्याला लिहून घ्यायचा. बघा
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सत्ती बारा, बे सत्ती चौदा, बे आठी सोळा, बे नवे अठरा.
आता आपल्या आठशे बेचाळीसचा पाढा तयार पूर्ण झालेला आहे. कसा झालेला आहे बघा पुढे. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं जिथं जिथं दोन नंबर आले तिथं आपल्याला रेष ओढून घ्यायची आणि तिथं बेरीचं चिन्ह द्यायचं आहे. आता बघा आठ चार दोन म्हणजेच आठशे बेचाळीस हे इथं लिहून घे, आठशे बेचाळीस. त्याच्यानंतर एकशे अडुसष्ट आणि हे चार म्हणजेच एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी, एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी. त्याच्यानंतर दोन हजार पाचशे सव्वीस, दोन हजार पाचशे सव्वीस. परत तीन हजार तीनशे अडुसष्ट, तीन हजार तीनशे अडुसष्ट. आता इथून बघा दोन नंबर आलेले आहेत, हे चारशे वीस अधिक एक किती झाले? चारशे एकवीस. इथे लिहायचं चारशे एकवीस आणि त्याच्या उजव्या बाजूला किती नंबर आहे? झिरो, हे झिरो जसे असतात. त्याच्यानंतर पाचशे चार अधिक एक पाचशे पाच हे लिहून घ्यायचे, पाचशे पाच. उजव्या बाजूला किती नंबर आहे? दोन आहे. किती संख्या आहे तर दोन आहे. आता पाचशे अठ्ठ्याऐंशी प्लस एक म्हणजेच अधिक एक पाचशे एकोणनव्वद, पाचशे एकोणनव्वद. आता समोरची संख्या किती आहे? चार आहे. हे चार जसं तसं इथं लिहून. पुढे बघा सहाशे बहात्तर अधिक एक सहाशे त्र्याहत्तर, हे सहाशे त्र्याहत्तर. उजव्या बाजूची संख्या किती आहे? सहा, हे जसे तसे. त्यानंतर बघा सातशे छप्पन अधिक एक सातशे सत्तावन्न.
उजव्या बाजूची संख्या आठ जशास आठशे चाळीस अधिक दोन आठशे बेचाळीस, हे आठशे बेचाळीस. उजव्या बाजूची संख्या झिरो जशास तशी. आता आपला आठशे बेचाळीसचा पाढा तयार झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पाढे तयार करण्याची सर्वात सोपी पद्धत याचे तीन भाग आपले आज इथे संपलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाढे पाठ नसताना गुणाकार कसे करायचे हा देखील एक व्हिडिओ आपण पाहणार आहोत. समजा आपल्याला उदाहरण आलेलं आहे तेरा गुणिले बारा. काही विद्यार्थ्यांना पाढे पाठ नसतात, म्हणजे बाराचा तेराचा असं काहीच पाढे पाठ नाही. आपल्याला फक्त रेषा ओढायचं, रेषा ओढून आपल्याला गुणाकार करायचा. कसं? आता बघा, आता मी रेषा ओढलेले आणि रेषा ओढलं की माझं गुणाकार आलेलं आहे, तर ते उत्तर आहे एकशे छप्पन. मग हे उत्तर आपल्याला रेषा ओढून कसं काढायचं हे मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये शिकवणार आहे. तर आता आपण इथंच थांबणार आहोत. धन्यवाद.